आज उठल्यापासून हाताला हात नाही. काल बी बाजरी नीट करून ठेवली, हे केलं, अजून काय दळून आणलंच नाही म्हणा शेवटी. आता सकाळ उठल्यापासून सारवून काढते. आज गणपती यायच्या तर पुन्हा महालक्ष्मी यायच्या करायच्या म्हणून मी सारवून काढती. ह्यांना आंघोळ करून दूध घालायला लावलं आणि दूध घालायचं असतं तर ह्यांचं ह्यांचं आवरून गेली लवकर ही. पण इथं चाललोय दवाखान्यात, आज सलाईन लावायचे की काय दुसरं काय चेकिंग करायचं आहे, रक्त लघवी, असलं काय सांगणं नाही, बोलणं नाही, काय नाही. हा म्हणजे तरी ह्यांनी विचारलं बरं का रात्री, कुठल्या दवाखान्यात जातोय भाव, कुठल्या दवाखान्यात नेलतं, किती खर्च आला, अजून किती दिवस जायचं आहे. तरी पण भावाला सांगू वाटेना. बायकोनं सांगितलं असेल सांगू नका त्यांना काहीच म्हणून. हा मग नेमकी कुठं जाते ती, घरी जेवत नाही ती, काय नाही ती, मग माणसाला दुसऱ्या राग येणार नाही काय? नेमकी ही करते ती काय? हा लगी बायकोला त्या भाऊजीच्या राग येतो, कुठं चालली आम्हाला सांगून गेली नाही ती, मला चल म्हणली नाही ती, ह्याव नाही ती, त्याव नाही ती. तू दवाखान्यात चालली का कुठं चालली ही सांगून जाते का? आ जेवणार आहे का नाही का काय? मी आपली करती करायला लागलं सगळ्यासनी स्वयंपाक, म्हणजे पोरासनी बिरासनी करून ठेवती या. आणि तुम्हाला म्हणजे बाहेर कुठं तिकडं गोड लागतंय, काय खाताय कुणीकडं काय माहिती बाया, काय खाताय काय नाही ते बी माहित नाही आम्हाला धडकं. तुमच्या जीवालाच माहिती तुम्ही काय करताय आणि काय नाही. माणसानं इचरायचं आणि तुम्ही तुम्ही त्वाऱ्यात वागायचं. भाऊजी सुद्धा गप बसून चांगलंच गैरविश्वासी निघाले ते. हा थडा थडा बोलावा काय असेल ती मनात. अरे असं गप बसायचं, घुम्याचं सोंग आणायचं, काय माहित नसल्यावानी दाखवायचं, असलं नसून की. सकाळपासून सारवून काढून काढून कंबारट गेलं. आता महिना झाला त्या वाट्याला तर सारवाण नव्हतं, तरी पाताळ सडा टाकला. ही हिरवगार दिसलं का वाट्यावर खाली उन्हामुळं चमकतंय दिसरा. तुळशीपर्यंत सारवून घेतलं इथनं. मी सारवून घेते करते, अजून आंघोळ्या पांगोळ्या नाही तर आंघोळीच्या आधी सकाळी सारवून घेतलं तर अंग घाण होतंय. पुन्हा शेणानं म्हणलं आंघोळ्या पांगोळ्या आमच्या नाही तर यांनी आंघोळ्या करून आवरून जुई गाडीवर लगेच झुकांडी हाणली कुणीकडच्या कुणीकडे. पोरं ही आता इथं झोपवले ती काय इकडं पोरं झोपले ती इथं हातरून टाकून दिलंय, उकाडतं या इथं ऊन तावतंय. बाजरी ही काढायची अजून 4 दिवसांनी येतंय म्हणते ती काढायला. ऊन पडलं म्हणजे ताणून येते ते दाना असं वडून. हे मा माणसाच्या डोक्यात दुसरंच खूळ आहे आणि घरातल्याने दुसरंच खूळ बस डोक्यात आमच्या घातलं या. नेमकं जाताय ना दवाखान्यात, जावा की मग चांगल्यावानी जावा दवाखान्यात, दाखवा, या, जेवा खावा, चार गोष्टी बोला. काय नाही असलंच मग. हा मग ते तुमच्यात काय अर्थ आहे हो? वायलं भाऊ रात्री म्हणला वायलं तुझं तुला घेता गप्प बसला हो. मग वायलं राहण्यात एकात असून काय उपयोग आहे? तुम्ही सांगणार नाही एकत्रित गोष्टी, काय करणार नाही. अहो मला राहू द्या, तुमच्या तुमच्या भावात तर शेअर करत जाऊ, ती तर चांगलं होतं की. हा नाही आता नाही, पण तुमच्या बायकोला आता गोड वाटत असणार आहे. तुम्ही भावाचा एक शब्द ऐकना का, भावाला काय सांगना. आता तुमच्या बायकोच्या मनाजोगं झालं.
का तर तुम्ही बायको सांगाल तसं नाचताय बायकोच्या तालावर, त्यामुळे बायकोला भारी वाटतंय आता. पहिलं भावाचं ऐकलेलं, भावाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या, तिला खटकातच होत्या ना मेन म्हणजे. आता ही चांगल्या कुटुंबात खडा टाकला ना मिठाचा, आता भारी वाटतंय. दुखणं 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 काय का ना दुखणं कुणाला येतं का नाही या? हा काय यांच्या मोहर डोकं आदळल्याने काम झालंय. किती यांना बोलावा आणि किती काय करावा. बरं जाते ती 2-4 रोज झाला आता लेकरं घरी हाय ती. बरं मी काल बाजरी नीट करून ठेवली, जात जात कुठं गेली, डिगीजीला गेली का आटपाडीला गेली काय माहित नाही मला. बरं डिगीजीला जर गेली असली जात जात न्यायचं दळण ठेवायचं खवासपुरात. बाजरी नीट केलेली गटुडं तर दिसलं असेलच की तिला. हा का तेवढं बी दिसत नाही घरातलं? ठेवायचं डिगीजीत, येताना घेऊन यायचं. बाजरीची भाकर नाही कुत्र्याला आज होतं तेवढं कुत्र्याला सकाळी भाकरी केली बाजरीच्या पिठाची. गव्हाच्या चपात्या घालून कुत्र्याला परवडतंय का? हा गव्हाचं काय पायलीचं केलं सोळा आणि एकल्यानं कोळ केलं गोळा असं होतं या. किती बी मोठा लाटाच्या लाटा मळला तरी पुरत नाही, लगेच गडाप गुप होतं या. भाकरी काय ही काय असलं म्हणजे बरं असतंय. जित्राबाचं काय राखू दे, 2 दिवस राखले आणि त्यांनी बी काय बारकं होत नाही तर, पण सांगायची पद्धत असती या. जित्राब राखायचं कामाचं काहीच नाही तर, पण त्यांचा बी हात दुखतोय मुरगाळला, बायकून हात मुरगाळला. तुम्ही म्हणलं का तात्या कुठं काय झालं तुला, कुठं पोट मुरगाळलं र, काय झालं? बायकोला म्हणलं नाही तर तुला काय कळतंय का, भावाच्या अंगाला जुमती या, कशाला त्याचा हात मुरगाळायचा? एवढं सुद्धा बोलाय तोंड शिवलंय का तुमचं? हा मला पहिल्यापासून वाटत होती ताई जेव्हा एवढ्या उड्या हाणत होती का नाही तुम्ही शांत होता, म्हणजे तुमच्या आतनं फुस होती. नुसतं वरच्या मनाने इकडे भाऊजाईला गोड बोलल्यावानी भावाला गोड बोलल्यावानी करत होता. तुमच्या आतनं फुस होती बायकोला, म्हणून बायको एवढ्या उड्या मारत होती. कुणाच्या जेव्हा व्यक्ती एवढ्या उड्या मारणार आहे तर आई बापाचं बी ऐक नाही बिचारी, म्हणजे नवऱ्याची फुस असणार म्हणून ऐकत नव्हती ती आई बापा सुद्धा. आणि जी चावी जी बनवून आणली ती बिचारीची मस्तकातली आळी कुठं जाऊन पुचली गेली की तळपायाला. काय करावा बाय असल्यास नाही, वैताग येऊन गेला या. सुख शांती घरात सण सुद्धा आला नाही. नाही कायमच कुठला बी सण येऊ द्या, कुठलं बी काय चांगलं काम यायचं असलं का कायम असा घरात धिंगाणा असतो, आठ फुग असते, कुणी कुणासंग बोलायचं नाही, च्याव म्याव करून बसायचं. मग राहायचं कशाला एकात? मी म्हणती राहा एका खोली तरी एकाचं तोंड तिकडं करा आणि एकाचं इकडं करा. मग असं ना असं तुम्ही एकात राहून तोंड मुरगाळता या. हा नवरा मला म्हणला त्यांचं धुणं सुद्धा धुवू नको. धुणं कसं धुवू नको? कुजवाय ठेवायचं का ते अजून पत्त्या नाही त्यांचा. आतापर्यंत धुणं ठेवायचं होतं का? हा 3 वाजत आले अजून यायचा त्यांचा पत्त्या नाही. मग काय करायचं माणसानं?
ह्यांचा बी हात दुखतोय दुखतोय, 15 दिवस झालं म्हणते ते मुंग्या येते त्या हाताला. एका अंगावर झोपत नाही तर एकाच अंगावर झोपते ती. ह्या अंगावर झोपायच येत नाही त्यांना एका. तरी बी त्यांना इचरलं नाही काय नाही. सगळ्या का नाही मी म्हणती आता भाऊजीचं विचारायचं कर्तव्य आहे. ती सगळ्याला भाऊजी जरी आजारी असलं भाऊजीला सुद्धा गाडीवर टाकून दवाखान्यात नेते तर. हा नुसतं विचारायचं कर्तव्य आहे का नाही त्यांचं? बायको आजारी आहे का बायकोला लगे कसं घेऊन पळवलं? हा अहो बायकोला बी नेही का दवाखान्यात, न्या, न्यायचं काय नाही म्हणत मी, पण भावाला बी जरा विचारायचं व. बारका भाव आहे, लहान धाकटा भाव आहे. इतकी तिथं तुम्हाला काय गाडी येत नव्हती, अमुक येत नव्हतं, तमुक येत नव्हतं. आता बायकोला बायकोला रोज जरा घाला येते ते तुम्हाला. डिगीची जाताय का आटपाट जाते काय ठावं नाही मला, पण जाताय एवढं मात्र खरं का सांगोल्याला जाताय तुम्ही? कुठं जाताय आता दवाखान्यात असल्या? मला आज तर वाटतंय आज पंढरपूरला का अकलूजला गेली असतेली, एवढा उशीर झाला तवा. आता हेच कारण येणार आहे. त्यांनी पुढच्या दवाखान्यात पाठवलं, ह्याव झालं त्याव झालं, टेन्शन न झालं. टेन्शन लय घेती बायको, है का नाही? बायको टेन्शन लय घेती या. आम्ही देतोय तुमच्या बायकोला टेन्शन. खात नाही पित नाही, खायला तिला आम्ही घरात, तिनं जर स्वयंपाक केला नाही तर घरात आम्ही शिल्लक सुद्धा ठेवत नाही घरात जेवण. सगळं खाऊन चाटून पुसून भांडी खरकाटी ठेवतो तिला घासायला अजून. हा घरात सगळं चारी चीज हाय. किती जरी माणसानं नवऱ्यानं माझ्या किती जरी तनातना केलं तर शेवटी बाजार आणायचा ती आणतोय घरात. आ बरे मी केलं तुला नाही खावट ना भाकरी कालवण, अगं गरा शिरा करून खा मग. आ का करून खाया बी येत नाही आपल्याला? खायचं काहीतरी काहीतरी खायचं मग. नाही खाल्ल्या मग बरोबर जास्त आजारी दिसते ना. खाल्लं म्हणजे मग म्हणते हिला कशाचं दुखणं आहे, चार चार भाकरी खातीये म्हणून खायचं नसल. आणि असं चार चार दिवस उपाशी बी कोण राहत नाही, ते बी आम्हाला माहित आहे. बाहेर काय ना काय तुम्ही खाताय हे बी कळतंय आम्हाला, सांगायची जरूरत नाही. तुम्ही तुम्ही नाही सांगितलं म्हणजे आम्ही काय बोळ्यान दूध पित नाही, आम्हाला कळतंय की. हा हाटीलात खाताय का कुठं गाड्यावर वडापाव खाताय का कुठं बिकरीत जाऊन दुसरं काय फरसानं चिवडं खाताय, तुमच्या तुमच्या जीवाला ठावं, पर खाताय एवढं आम्हाला हाय माहिती. ना खाता माणूस 2 दिवस जगत नाही ना खाता. इथं काय वाळ पण भाऊजी बी करतात, आता काय करायचं, लय टेन्शन घेतलं बायकून, आता मला माझं डोकं चाल ना. आता डोकं कसं चालेल व? आता बायकोला येरझाऱ्या घालत बसा, डोकं चालवू नका आता. आता फक्त हातपाय चालवा तुमचं.